वेद पण फिके पडतात तो संतांपुढं. अरे त्या ज्ञानोबारायात ताकद होती, शक्ती होती, त्यांची भक्ती श्रेष्ठ होती, म्हणून पैठणला रेड्याच्या मुखात वेद बोलविला. बोलवला का नाही? का तर भक्तीच्या जोरावर त्यांच्या शक भक्ती केली आणि ती शक्ती त्यांना तेवढी प्राप्त झाली. नाम एकनाथ महाराजांनी काय केलं? गाढवाचे प्राण वाचवले, तेवढी भक्ती होती श्रेष्ठ. म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच की तुमचा जास्त वेळ घेत नाही, साडेसात वाजले. भक्ती आपण करतो ती भक्ती ही कुठेही भक्ती जिथं मला पैसे भेटतील, माझं चांगलं होईल, हे कारण सोडून द्या. भक्ती फक्त एकच करा की ह्या भक्तीमुळे माझ्या देहाचं सार्थक होईल आणि माझ्या देहाचं सार्थक झाल्यानंतर माझ्या कुळात उद्धार होईल माझ्या कुळाचा. त्याच्यासाठी काय करा, ज्यांच्याकडे तुळशीच्या माळा नाहीत ना, आता श्रावण होतोय चालू, श्रावणाच्या निमित्ताने कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी. प्रत्यक्ष ज्ञानोबा तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना तुळशीची माळ घातली आणि स्वराज्य संस्थापनेची शिकवण दिली, त्यांचे मदत कार्य केलं. तसंच तुम्हाला सांगतो, ज्यांच्या गळ्यात तुळशीची माळ नाही त्यांनी तुळशीची माळ घाला. जबरदस्ती नाही साखरे मावशी, तुम्हाला जबरदस्ती नाही. तुमच्या मनाने जेव्हा कंट्रोल होईल तेव्हा मला सांगा, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला आळंदी जाऊन माळ घालू. कारण त्याला पण माळ घालणं सोपं नाही हो, वरतून आदेश यावा लागतो.
मला सारखं कालच विषय ध्यानात. नाही नाही, मी तुमचा विषय आमच्या घरात पण मी सारखं बघते.
वरतून आदेश आल्याशिवाय आपण माळ घातली जात नाही. आणि एक सांगतो तुम्हाला, घरी विषय झाला तर घरी आज जाऊन विषय सांगा की बाबा आपल्या घराण्यात एक जर माणूस माळकरी झाला ना तर सात पिढ्याचा उद्धार होतो. किती? सात पिढ्याचा उद्धार होतो. तुमच्या घरात कुटुंबाची संख्या किती?
सगळ्यांना.
किती घरात तुमच्या आता राहतात किती?
म्हणजे असं एकत्र सगळं कुटुंब ना.
आता आता राहताय किती?
आता आम्ही नऊ माणसं.
नऊ माणसं. नऊ गुणिले सात करा, त्रेसष्ट पिढीचा उद्धार होईल तुमच्या तुळशीची माळ घातल्यावर.
तुम्ही माळ घातली तर.
मग सर्वांना एकच विनंती आहे की बाबा जे तुम्हाला काही मी सांगितलंय ते माझ्या मनाचे बोल नाहीत, ते प्रत्यक्ष इथं पांडुरंग आणि ज्ञानदेव आणि नामदेवांचा संवाद आहे, ते मी सांगितलं.
चला.
जे काही चुकीचं सांगितलं असेल, राग मानू नका साखरे मावशी, जे काही चुकीचं सांगितलं असेल तर ते मला दोष लागतील.
नाही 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 हो, तसं काय नाही, उलट चांगलं सांगताय तुम्ही, त्यात कशाला राग.
आणि फक्त जन्माला येऊन देहाचं सार्थक करण्यासाठी संतांच्या वचनावर चाला, संतांचे पाय धरा.
आणि दोघी पण चालत.
आणि कलियुगात भरपूर संत झालेले आहेत, आसाराम बापू सारखे, हे बाकीचे संत त्यात नाव घेत नाही मी आता कुणाचे, त्या संतांच्या वाटेला जाऊ नका. आपले एकच संत ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानदेवे रचिला पाय तुका झाला शेकळस, मधी सगळे संतांची नावं आहेत. बहिणी मडे फडकती ध्वजा निरूपण केले वजा, तसं मी निरूपण आता संपवतो. झालेल्या सेवेला मला विनंती द्या आणि झालेली सेवा माझ्या गुरूंच्या चरणी पांडुरंग परमात्माच्या चरणी अर्पण करा. आता आपण काय करू, सगळ्यांना जागेवर.